ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस, असं वारकरी संप्रदायाविषयी बोललं जातं. आणि त्याच पद्धतीने जर आपण तुलना करायची म्हटली तर आद्य सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं बीज रोवलं. या संघाची देशव्यापी पायाभरणी केली ती म्हणजे द्वितीय सरसंघचालक पूजनीय गोळवलकर गुरुजींनी. आणि या संघाला समाजाभिमुख करण्याचा कळस चढवला ते म्हणजे तिसरे सरसंघचालक बाळासाहेब देवरस यांनी. आपल्यापैकी अनेकांना माहिती की यंदाचं हे वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं शताब्दी वर्ष आहे. पहिले जे आद्य सरसंघचालक होते ते म्हणजे पूजनीय हेडगेवार यांनी शंभर वर्षापूर्वी एक बीज रोवलं आणि त्याचा आज वटवृक्ष झालाय. आणि हेच जे कार्य आहे ते युगप्रवर्तक डॉक्टर हेडगेवार या नाटकाच्या माध्यमातून आता आपल्या सगळ्यांच्या समोर येत आहे. मला वाटतं नाटकाच्या माध्यमातून हे कार्य समोर येणं हे खरंच खूप गरजेचं आहे आणि हे ज्यांच्यामुळे साध्य झालंय असे तिघं जण आत्ता आपल्यासोबत आहेत. या नाटकाचे निर्माते पद्माकर धानोरकर सर आपल्यासोबत आहेत. त्याचबरोबर या नाटकाचे लेखक डॉक्टर अजय प्रधान आणि दिग्दर्शक आणि नेपथ्यकार सुर्जीकर सर आत्ता आपल्यासोबत आहेत. मी तिघांचं सुद्धा साप्ताहिक विवेकमध्ये अगदी मनापासून स्वागत करते.
धन्यवाद.
एका चांगल्या विचारवंताची आपल्या समाजाला गरज असते आणि असे एक विचारवंत म्हणजे आद्य सरसंघचालक डॉक्टर हेडगेवार आणि त्यांचं कार्य आज नाटकाच्या माध्यमातून समोर येतंय. मला वाटतं ही खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. पण या नाटकाच्या माध्यमातून नेमकं काय बघायला मिळणार आहे?
बागेश्री, मुळात स्वातंत्र्य पूर्व पूर्वीचा काळ म्हणजे साधारणतः एकोणीसशे दहा पासून पुढे असा एक काळ होता की त्यावेळेस स्वातंत्र्य चळवळीत भाग घेणारे दोन प्रकारचे लोक होते. एक होते काँग्रेस विचारधारणा तेव्हा होती, त्याच्यामध्ये सम्मिलित होते, ते अहिंसा तत्वाने चालत होते किंवा त्यांचा मार्ग हा तुमच्या आंदोलनाचा किंवा सत्याग्रहाचा होता. आणि दुसरा मार्ग होता क्रांतिकारकांचा. दोन्ही लोक क्रांतिकारक हे स्वतःच्या जीवनावर उदार होऊन स्वातंत्र्याच्या चळवळीत भाग घेत होते. या दोन्हीही धारा समांतर होत्या, परंतु तरीही आपण स्वातंत्र्याच्या जवळ नाही आहोत ही खंत अनेकांच्या मनात होती. आणि त्याच वेळेस एक चिंतनाची आवश्यकता होती की आपण पराभूत का झालो, आपण गुलाम का झालो, आपण लोकांच्या खाली का चिरडलो गेलो. मग त्याला बाराशे वर्षाचा इतिहास आहे की या बाराशे वर्षामध्ये आपण उभे म्हण समाज म्हणून उभंच राहिलो नाही. जे कोणी आलं इथे ते आपल्यावर राज्य करून गेलं, पण तत्पूर्वीचा आपला शौर्य, आपलं सामर्थ्य, आपली संस्कृती याचा विस्तार विसर साधारणपणे समाजाला पडलेला होता, विशेष करून हिंदू समाजाला, कारण हिंदू समाज हा त्यावेळेस विघटितच झालेला होता. अशा वेळेस एका चिंतनाची खूप गरज होती. आणि आश्चर्य वाटेल तुम्हाला की डॉक्टर हेडगेवार हे क्रांतिकारी जीवनाशी संलग्नित होते आणि हे काँग्रेसचे सदस्य सुद्धा होते. म्हणजे काँग्रेससाठी त्यांनी दोन वेळेस कारावास पत्करला, एक राजद्रोहाच्या आरोपाखाली आणि दुसरा जंगल सत्याग्रहासाठी. जंगल सत्याग्रह करताना त्यांनी आपलं सरसंघचालक पद डॉक्टर लवा परांजपे यांना दिलं होतं. म्हणजे काय, त्यांना दोन्ही धारांची पूर्णपणे कल्पना होती, पण परंतु त्यांना हे माहीत झालं होतं की या दोन्ही धारांमध्ये एका गोष्टीची कमतरता आहे आणि ती म्हणजे भविष्यातलं राष्ट्र. भविष्यात राष्ट्र कसं असायला पाहिजे ही संकल्पनाच त्यावेळच्या बहुतेक नेत्यांमध्ये नव्हती असं म्हणायला मला कुठलाही संकोच वाटत नाही. कारण स्वातंत्र्य हा एकमेव उद्देश असला तरी देश म्हणून, एक भूप्रदेश म्हणून तुम्ही स्वातंत्र्य मिळवू शकता, पण राष्ट्र म्हणून उभं राहणं ही परत वेगळी गोष्ट होती. भूभाग आणि राष्ट्र याच्यात खूप फरक आहे आणि हा जो चिंतनाचा फरक आहे हा चिंतनाचा विषय डॉक्टर हेडगेवारांच्या मनात सतत होता. आणि म्हणून मग त्यांनी आता या नाटकामध्ये तुम्हाला दिसेल की ते क्रांतिकारी म्हणून त्यांनी काय केलं की ते अनुशीलन समितीत होते, त्यांचं तिथे टोपण नाव कोकेन होतं आणि त्यांनी क्रांतीसाठी अनेक गोष्टी केल्या.
हं.
एवढंच कशाला, पंजाबमध्ये तेवीस लोकांची तुकडी नागपूरहून पाठवली क्रांतिकारकांची. पण या सगळ्या गोष्टी असल्या तरी काही वेळांनी त्यांच्या लक्षात यायला लागलं की क्रांतीचा मार्ग सुद्धा हा तोकडा पडतोय, हा सुद्धा परिपूर्ण नाहीये. आणि तसंच तुमचा अहिंसेचा मार्ग किंवा सत्याग्रहाचा मार्ग याच्यात सुद्धा याच्यातून सुद्धा काही निष्पन्न होणार नाहीये. मग राष्ट्रासाठी काय निर्माण करायला पाहिजे, राष्ट्रातला एकजूट कसं करायला पाहिजे याचं चिंतन त्यांनी प्रत्येक वेळेस केलं. तेव्हा त्यांच्या लक्षात असं आलं की आपण हारलो किंवा आपण गुलाम झालो त्याची दोन कारण आहेत. एक, आपला आपला समाज विघटित झाला आणि दुसरी महत्वाची गोष्ट होती की आपण अतिशय संवेदनशील होतो. आपला समाज, आपली संस्कृती ही सर्वांना घेऊन चालणारी होती.
त्याच्यामुळे आपल्या संस्कृतीत हिंसा हा भाग अंतर्भूत नव्हताच. आपल्या इथची युद्ध सुद्धा नीतीने झालेली आहेत. कुठल्याही युद्धामध्ये एक नीती असायची की पाच वाजल्यानंतर युद्ध करायचं नाही, ही त्यावेळेस सूर्यास्तानंतर युद्ध करायचं नाही. युद्ध हा त्यावेळेस उत्तम राज्य चालवण्यासाठीचा मार्ग होता, तो त्याचा पर्याय होता की आपण एक प्रदेश काबीज केला तर त्याच्यावर राज्य मी पहिल्याच्या माणसापेक्षा जास्त चांगलं करू शकेल, तिथल्या प्रजेला जास्त उत्कृष्ट ठेवू शकेल. ही विचारधारा आपल्या हिंदू संस्कृतीची, सनातन संस्कृतीची होती. पण मोगलांनी आल्यानंतर सगळे कन्सेप्ट बदलून टाकले युद्धाचे. त्यांनी युद्धामध्ये सैनिकांशिवाय लोकांना भरडलं, त्यांनी आम जनतेला भरडलं, स्त्रियांची विटंबना केली, वाटेल त्या प्रकारे अत्याचार केले, वाटेल त्या प्रकारचे कर तुमच्यावर लादले. आणि मग या स्थितीमध्ये हा समाज सवय नसल्यामुळे, या प्रकारच्या तुमच्यावर होणाऱ्या आक्रमणाची सवय नसल्यामुळे हा समाज थोडासा भयभीत झाला आणि विघटित झाला. आणि मोगलांनी सुद्धा हेच पाहिलं की तुमच्यामध्ये काही लोक हे मनाने प्रामाणिक आहेत, पण ते काही थोड्या पैशासाठी, काही थोड्या मान मरातबासाठी स्वतःच्या समाजाशी ते वैर पत्करू शकतात, त्या समाजावर दंडेली करू शकतात, आपल्या समाजाच्या विरोधात जाऊ शकतात. आणि याच गोष्टीचा फायदा मोगलांनी घेतला. आणि त्याच्या पुढे मोगलांच्या हातातून जेव्हा पेशव्यांनी सत्ता काबीज केली त्याच्यानंतर आम्ही थोडेसे परत शिथिल झालो आणि ब्रिटिशांनी आपलं वर्चस्व स्थापन केलं. ब्रिटिश धूर्त होते आणि ब्रिटिशांनी हे करताना इथे एक शासन व्यवस्था दिली आणि त्या शासन व्यवस्थेमध्ये सगळ्यात मोठी गोष्ट त्यांनी काय केली, इथली जी गुरुकुल पद्धती होती ती संपवली. त्यांना पाहिजे त्याप्रमाणे कारकून किंवा त्यांना हवे होते तसे कर्मचारी निर्माण करणारी एक फॅक्टरी तयार केली. आणि विशेष करून मेकॅलेला हे माहीत झालं होतं की इथल्या संस्कृतीचे जे मूल आहे ते जर आपण तोडलं नाही तर आपण यांच्यावर राज्य करू शकणार नाही. आणि म्हणूनच मग त्यांनी काय केलं की एक अशी व्यवस्था निर्माण करायचा प्रयत्न केला जी इथल्या देशातल्या काही लोकांना खूप आकर्षक वाटत गेली. एवढंच नाही, लोकांना नाही, इव्हन नेत्यांना सुद्धा आकर्षक वाटत होती. म्हणून दोन तट पडले. एक सुधारणावादी, ते म्हणत होते की बुवा आपण स्वातंत्र्य स्वातंत्र्यापूर्वीच पूर्णपणे आपली सुधारणा करून घेऊ.
आणि ही सुधारणा कशी असेल तर भौतिक. परत तोच प्रश्न होता की त्यावेळेस मिळणाऱ्या सुविधा आपल्या देशासाठी नवीन होत्या. रेल्वे होती, पोस्ट ऑफिस होतं, पोलीस यंत्रणा होती, त्याच्यानंतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट्स होती. या सगळ्याची आपल्यावर आपल्या समाजाला आवश्यकता असं त्यावेळेस भासवलं गेलं. आणि त्यामुळे या समाजाला बंधनात ठेवण्यासाठी काय करायचं याचं तंत्र ब्रिटिशांना अवगत झालं. मोगलांनी अत्याचारांनी केलं, ब्रिटिशांनी एक व्यवस्था निर्माण करून केलं. पण ही व्यवस्था आम्हाला कायम गुलाम ठेवण्यासाठी केल्या गेलेली आहे असं मत डॉक्टरांचं झालं. तो काळ होता साधारणतः एकोणीसशे पंचवीसच्या पूर्वीचा, म्हणजे एकोणीसशे पंधरापासून या विषयावर चिंतन डॉक्टरांनी सुरू केलं की माझा देश परत गुलामीत जाऊ नये म्हणून मी काय करायला पाहिजे. माझा देश परत गुलामीत जाणार नाही आणि जी अवस्था आज माझ्यावर आलेली आहे ती पुन्हा येऊ नये यासाठी या समाजाला उभं कसं करायचं. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी एक तंत्र निर्माण केलं, जे तंत्र आजपर्यंत अबाधित आहे. ते तंत्र म्हणजे संघटनेचं तंत्र.
हम्म.
संघटन कसं करायचं, समाजाचं संघटन कसं करायचं, त्याचा पाया काय असला पाहिजे, त्याचे निकष काय असले पाहिजे, त्याचे तत्व काय असले पाहिजे. आणि या सर्वांमध्ये त्यांना एक गोष्ट लक्षात आली की या समाजामध्ये एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की आमची राष्ट्रीय भावना ही पूर्णपणे समाप्त झालेली आहे, तिला पुनरुत्थित करायचं यासाठी डॉक्टरांनी प्रयत्न केले. आणि मग एक संघटनात्मक तंत्र त्यांनी निर्माण केलं, जे अजूनपर्यंत विश्वाला विश्वाच्या समोर प्रश्न आहे की हे संघटन असं कसं चालतं. आज काही करोडमध्ये ज्याचे स्वयंसेवक आहेत आणि त्यातल्या कुठल्याही स्वयंसेवकाला एक विशिष्ट प्रकारची फी कोणी आकारत नाही, कोणची पावती कोणी देत नाही, कोणी कोणाला सदस्य करून घेत नाही. हे तंत्र इतर कुठल्याही संघटनेत आजपर्यंत निर्माण झालेलं नाही आणि हाच तो तुमच्या संस्कृतीचा मूळ पाया आहे. कारण आमच्या संस्कृतीचा सगळ्यात मोठा मूलभूत अग जर गुण कोणता असेल तर आम्ही त्याग, हा आमचा त्याग आणि तपस्या हा आमच्या डी एन एमध्ये, आमच्या रक्तामध्ये आहे आणि त्याचा उपयोग करण्यासाठी डॉक्टरांनी या संघटनेची निर्मिती केली असं मला वाटलं आणि म्हणून मग आम्ही या नाटकाची निर्मिती केली.
वा. सुबोध सर, मी तुम्हाला विचारेल, म्हणजे ज्यावेळेस नाटकाची स्क्रिप्ट तुमच्या समोर आली त्यावेळेस ते दिग्दर्शकीय दृष्टिकोनातून तुम्हाला मांडायचं होतं, तर तो प्रवास कसा होता? म्हणजे तो सगळा प्रवास आणि आता रंगमंचावर खऱ्या अर्थाने नाटक उभं राहिलंय, तर त्या सगळ्या प्रवासाविषयी काय सांगाल?
डॉक्टर हेडगेवारांचं चरित्र हे वाचनात सगळ्यांच्या आलेलं आहे, सगळ्यांना माहिती आहे, बऱ्यापैकी माहिती आहे. पण मूळ माझा फोकस याच्याकडे, आमचा फोकस या गोष्टीकडे होता की ती काय अशी चुंबकीय शक्ती आहे की शंभर वर्षानंतर सुद्धा त्याचं एक पर्सेंटही चुंबकीत्व क कमी झालेलं नाही आहे. मग कुठले विचार, कुठलं मंथन आणि कुठल्या एका ध्येयाने त्यांनी डॉक्टरांनी स्वतःला झपाटून घेतलं होतं, त्यामध्ये या गोष्टी मिळाल्यात की ही संघटना चिरकाल चालत राहण्याकरता ज्या माणसाच्या मनातल्या सुप्त इच्छा आहेत जनसामान्यांच्या, त्या माणसांच्या इच्छा की तो स्वतः कुठल्याही गोष्टी करण्याकरता ताकदवर आहेच, मनामध्ये इच्छा पण आहे त्या, पण त्याला मार्ग नाही मिळाला.
हं.
इतरांबरोबर तो झटकत राहिला आणि तोच मार्ग डॉक्टरांनी त्यावेळेला नेमक्या ठिकाणी दाखवला. त्या कारणाने आजपर्यंत शंभर वर्ष झाली तरीही डॉक्टरांनी उभा केलेली ही यातनं हजारो लोक निघतात आहे, जे डॉक्टरांच्या तोडीला तोड आहे, पण त्यांची दृष्टी जी होती ती जास्ती भावली.
हं.
डॉक्टरांचं चरित्र माहिती होतं, पण या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर ते यामागे कसा विचार करत असतील, त्यांची देहबोली काय असेल, त्यांचा थिंकिंग प्रोसेस काय असेल, इतरांना राजकीय नेत्यांना तेव्हा जे लोकमान्य टिळक झाले, अरबिंदो घोष झाले, सावरकरांना भेट झाले, तर ह्या दोन विभिन्न व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व एकत्र मिळत असताना कुठल्या गोष्टींवर चर्चा करत असतील, देशाबद्दलची प्रत्येकाची तळमळ ही थो वेगळी वेगळी होती, ती त्यांनी एकत्र संधान साधून जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पाया रोवला, ते बीज पोल रोवलं, ते विशेषतः आकर्षित करणारं होतं.
हं.
आणि लहानपणापासून, वयाच्या तीन वर्षापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक असल्याकारणाने डॉक्टरांबद्दलची आत्मीयता, त्यांच्याबद्दलचं प्रेम, त्यांच्या विचारांबद्दलचं प्रेम हे आधीपासूनच होतं. मग ती उतरवून घेताना, आर्टिस्टकडनं उतरवून घेताना विशेष कष्ट नव्हते, कारण की काय दाखवायचं आहे आणि काय करायचं आहे हे पिक्चर क्लिअर होतं.
हं.
त्याच्यावरती गेली पंचवीस वर्ष मंथन चालू आहे. त्याच्या आधी पण हम करे राष्ट्र आराधन हे डॉक्टरांवरतीच ना नाटक केलेलं होतं, तिथे अभ्यास झालेला होता.
हं.
नंतरच्या पाच वर्षात त्यांचं जे जे साहित्य मिळेल, ज्या ज्या कोणी लिहिलेलं आहे ते वाचनात आलं. त्यामुळे व्यक्तिमत्व म्हणून ते कसे असतील, त्यांचं इतरांबरोबर काय आपलेपणा असेल, ते कसे बोलत असतील, समोरच्याला कसे ट्रीट करत असतील, की जेणेकरून जो माणूस त्यांच्यापर्यंत आला तो त्यांचा झाला, त्यांचा झाला आणि त्यांनी देशाकरता समर्पण केलं.
हं. हं.
ह्या गोष्टींचा विचार करून ती गोष्ट आपण साध्य करू शकत नाही, पण ते मांडताना किती सोपी जाईल आणि समोरच्याला किती सोपी क कर कर करून सांगता येईल या गोष्टींचा जास्त विचार करावा लागला. आणि कलावंत खूप उत्तम उत्तम आहेत, त्या कारणाने त्यांनी प्रत्येक गोष्ट झेलली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळेच्या सगळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी स हे आहेत, संबंधित आहेत, कोणी कोणते दायित्व घेतलेले आहेत, दायित्व स्वीकारलेले आहेत, त्या कारणाने ती आणखीन जास्ती सोपी होत गेली.
संबंधित आहेत. वा.
त्यांनी सांगितलेल्या गोष्टी पटकन आत्मसात करता आल्या आणि हे नाटक आज आपल्यासमोर सादर होत आहे.
खरंच कुठल्याही नाटकासाठी टीम जमवून येणं, ती भट्टी कलाकारांची सगळी जमणं महत्त्वाचं असतं. आता मी पद्माकर सरांकडे येणार आहे. लेखक दिग्दर्शक जसा नाटकासाठी महत्त्वाचा असतो तसा निर्माता खूप महत्त्वाचा असतो आणि युगप्रवर्तक डॉक्टर हेडगेवार यांच्यासारखा विषय म्हणजे हे एक शिवधनुष्य होतं आणि ते तुम्ही सगळ्यांनीच उचललंय. पण आजच्या काळात या नाटकाची गरज काय आहे याविषयी काय सांगाल?
लहानपणापासून मी स्वयंसेवक होतो. लहानपणी कसा वागत होतो, नंतरचे माझे मित्र नंतर कसे वागत होते, त्यानंतर मी अठरा व अडतीस वर्ष शिक्षकी पेशामध्ये होतो. या अडतीस वर्षामधले विद्यार्थ्यांमधलं जे काही कालांतराने जो बदल झाला आहे, तो बदल जो बघत होतो, तो कालांतराने जो बघ बघितलेला जो मुलांमधला फरक आहे तो मला खूप काही मोठा हे देऊन जात होता. कुठलं तरी प्रश्नार्थक चिन्ह येत होतं की त्यावेळेस शिकवणारा विद्यार्थी अडतीस वर्षाच्या अगोदरचा आणि आताचा विद्यार्थी शिकवतो या दोघांमधलं अंतर किती आहे. मग या अंतर जर असेल तर मग या मुलांना कुठे वळवायचं, काय वळवायचं आणि कुठेकडे न्यायचं, हा प्रश्न नेहमी मला पडत होता. तरी हेडगेवारांच्या जीवनाचं आणि गोळवलकर गुरुजींच्या जीवनाचा जेव्हा मी थोडासा अभ्यास केला, खूप नाही थोडा बहुत केला, तेव्हा लक्षात आलं की संघामध्ये कमीत कमी पहिली ते दहावीपर्यंत पोरांनी गेलंच पाहिजे.
हम्म.
भलेही मग नंतर तो इकडे तिकडे गेला चालेल शिक्षणाकरता, परंतु पहिली ते दहावीपर्यंत जो मुलगा जर शाखेत गेला तर त्याला मात्र जी थोडीशी नियमबद्धता जी त्याच्यामध्ये संस्कार आपण ज्याला म्हणतो, कारण काय लोक संस्कार म्हणतात, संस्कृती म्हणतात, पण संस्कार आणि संस्कृती याची व्याख्याच कोणी सांगत नाही. संस्कार झाले पाहिजे, संस्कार झाले पाहिजे म्हणतो आपण, आणि संस्कृती टिकून राहिली पाहिजे. अरे पण त्या मुलांना काय समजणार आहे संस्कृती म्हणजे काय हेच माहीत नाही, संस्कार म्हणजे काहीच माहीत नाही. त्यांना फक्त एकच सांगायचं असतं की तू घरी कसा वागतो, काय वागतो, आईशी कसा बोलतो. तेव्हाच्या आईवडिलांशी बोलणारे विद्यार्थी आणि आजच्या परिस्थितीमध्ये आईवडिलांशी बोलणारे विद्यार्थी या दोघांमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तेव्हा त्याला कसं वागलं पाहिजे, तो कसा बोलला पाहिजे, शेजाऱ्याशी कसा बोलला पाहिजे, गुरुशी कसा बोलला पाहिजे, मित्राशी कसा बोलला पाहिजे, किंवा आणखी कुठल्याही दुकानदाराशी किंवा व्यवहार करताना आपण त्या ठिकाणी कशा पद्धतीने बोललं पाहिजे, ते एक. दुसरं म्हणजे शाळेतून आल्यानंतर कपडे काढले पाहिजे, पाय धुतले पाहिजे, संध्याकाळी देवापाशी नमस्कार केला पाहिजे. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे या गोष्टी म्हणजे शिस्त. आणि ही शिस्त जी आपल्या ह्याच्यात लागलेली आहे त्या शिस्तीला म्हणतात संस्कार.
हम्म.
आणि ह्या संस्कार जे टिकवून ठेवतात त्याला म्हणतात संस्कृती. आणि या तिन्हीचा हे अडतीस वर्षापासून जो बघत होतो तो मला खूप फरक जाणवत होता. म्हणून योगायोगाने अनायासे डॉक्टर साहेबांनी हेडगेवारांचं लिखाण केलं आणि मग माझ्या मनामध्ये कल्पना आली की नाही, याला कुठेतरी आपण आता वरती आणलाच पाहिजे, जेव्हा की तरुण मुलांच्या हिंदुत्वाची यावेळेस सध्या गरज आहे. आणि हा जो हे जे नाटक निघालं आहे हे बिलकुल एकदम चांगल्या वेळेस निघालेलं आहे.
हम्म.
म्हणजे याची जी आता गरज आहे ती खरंच आजपासूनच गरज आहे, तरच काहीतरी आपण थोडं करू शकतो, अन्यथा आपलं सगळं डबघाईचं आहे. आणि म्हणून याची गरज होती, म्हणून मी निर्मितीच्या दृष्टिकोनातनं आर्थिक व्यवस्था पहिले असायला पाहिजे, परंतु सांगायला नको पण सांगतो की लोक विचारतात तुम्ही एवढा पैसा कुठून आणला.
खरंय. हम्म.
मी रिटायर्ड झालो, मला तीस लाख मिळाले होते, दहा लाख मी पहिलेपासून माझ्या डोक्यात होतं की संघाच्यासाठी काहीतरी आपण काम करायचं, म्हणून मी त्यातनं हा खर्च केला आणि ही निर्मिती करण्याचा प्रयत्न केला. पुढे भरपूर लागणार आहे, पण तसे मला मिळणार आहे हे मला माहीत आहे, यात काही शंका नाही आहे. पण पैसा काही याच्यातून कमवण्याचं साधन नाही.
हम्म.
यातून जो काही पैसा मिळेल त्याचीसुद्धा आम्ही वाट लावलेली आहे की अडतीस वर्षापासून नादब्रह्म संस्था संगीत क्षेत्रामध्ये आम्ही शास्त्रोक्त संगीताला जिवंत ठेवतो आहे, मुलांना स्टेज देतो आहे आणि आदिवासी क्षेत्रामध्ये वस्ताद म्हणून मुसलमानांनी आपले संगीत क्षेत्र चालवलेले आहे, त्या ठिकाणी आम्ही जाऊन आलो आहे. आमचे आदिवासी क्षेत्र म्हणजे अमरावती वगैरे जे काही आहे तिकडे आणि इकडे या ठिकाणी तिथे आम्ही आता गायनशाळा काढल्या आहे, तिथे विद्यार्थी तयार होऊन राहिलेले आहे आणि त्यांना यातून संगीत वाद्य त्यांना द्यायचं आणि आपलं समोर त्या ठिकाणी मुलांना संगीताबद्दलचं ज्ञान द्यायचं, हा त्याचा मागचा उद्देश आहे की जेणेकरून निर्माण केलं, पैसा लावला याचा अर्थ असा नाही की पैसा कमवायसाठी आपण इथे बसलो आहे. हे नाटक अजिबात एक रुपये कमवण्यासाठी बसलेलो नाही. आणि आमची जी टीम आहे, नाटकातली टीम आणि नादब्रह्माची पूर्ण टीम जी आहे ती सुद्धा कुठलाही एक पैशाचा व्यय कुठल्याही गोष्टीकरता वापरणार नाही याची खात्री आहे. आणि म्हणून मुलांच्या दृष्टिकोनातनं, तरुण मुलांच्या दृष्टिकोनातनं हिंदुत्व या नाटकातून तुम्हाला दिसतं आणि ते मुलांपर्यंत पोहोचावं म्हणून मला हे निर्मि निर्माण करावं असं वाटलं, म्हणून मी हे नाटक निर्मिती करता यांच्यासोबत आलो.
लिखाण आल्यानंतर ते दिग्दर्शकाच्या माध्यमातून मांडणं आणि त्याला निर्मिती सहाय्य करणं, या तिन्ही गोष्टी खरंच खूप महत्त्वाच्या असतात. आणि तुमचा जो विचार आहे तो खरंच निस्वार्थ आहे. पण जाता जाता एक प्रश्न मी करेल, आजच्या तरुण पिढीपर्यंत हे सगळं जावं यासाठी काय आवाहन कराल?
तरुण पिढीने या नाटकाला यावं, नाटक समजून घ्यावं. नाटक समजण्यापलीकडचं नाही आहे. खूप साधे सोपे सरळ विचार यातनं मांडलेले आहेत, हिंदुत्वाबद्दल मांडलेले आहेत, संस्कृतीबद्दल मा मांडलेले आहेत, संस्कारांबद्दल मांडलेले आहेत. याचा ज्याप्रमाणे आपण मोबाईलवरती रील्स पाहतो तेवढा जरी वेळ खर्च केला हे नाटक समजून घेण्यासाठी तरी तुमच्यामध्ये आमूलाग्र बदल होईल हे निश्चित सांगतो.
हम्म.
माझ्या दृष्टिकोनातून ही हे नाटक हे नाटकच नाही आहे, ही एक चळवळ आहे, हे एक आंदोलन आहे, एक राष्ट्रीय आंदोलन आहे. आणि उद्याच्या पिढीसाठी आज उभं राहणं गरजेचं आहे. उद्याच्या पिढीला त्या भौतिकतेपासून थोडं दूर नेऊन राष्ट्राकडे वळवण्याचा हा प्रयत्न आहे. त्याच्यामुळे ही एक चळवळ आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच आम्ही प्रयत्न करतोय की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे नाटक जावं.
मॅडमनी प्रश्न विचारला की तरुण पिढीसाठी हे नाटक खूप आहे, परंतु माझं मत असं आहे तरुण पिढीपर्यंत पोहोचवण्याकरता पहिल्यांदा जे काही व्यापारी वर्ग किंवा जे काही श्रीमंत वर्ग आहे यांनी थोडंसं उभं राहावं, जेणेकरून याचा जो खर्च आहे तो खर्च निघावा आणि त्यांनी आपल्या तरुण पिढीसाठी काहीतरी करतो आहे आणि जितके जास्तीत जास्त प्रयोग होतील तेवढे जास्तीत जास्त हिंदुत्वाबद्दलची हे निर्माण होईल. कारण डॉक्टर साहेबांनी सांगितलं की चळवळ आहे आणि खरी गोष्ट आहे.
हम्म.
तर ही चळवळ ठेवण्याकरता थोड्याशा नुसत्याच तरुण मुलांनी नाही तर त्यांच्या काही आधारस्तंभ जे घरचे लोक असतात त्यांनी सुद्धा थोडंसं याला हातभार जर सगळ्यांनी लावला तर ही चळवळ शेवटपर्यंत राहील.
नक्कीच.
म्हणजेच हा थोडक्यात समाजाची चळवळ आहे. सर्व समाजाने जर याला आम्हाला मदत केली तर आपण हे नाटक भारतभर नेण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि म्हणूनच हा हिंदीत आहे आणि हिंदीत असल्यामुळे सर्वांपर्यंत सुगमतेने पोहोचेल याची आम्हाला खात्री आहे.
फक्त सात प्रयोग झाले आजच्या घटकेला. थायलंड आणि अमेरिका इकडनं देखील आम्हाला निरोप आले की तुमचे महाराष्ट्र, आम्ही त्यांना सांगितलं पहिले महाराष्ट्र होऊ द्या, मग भारत होऊ द्या, त्यानंतर मग तुमच्याकडे प्रवेश करू साता समुद्रापलीकडे.
वा
परंतु तिथपर्यंत आमचं नाटक सात नाटक जे झाले ते तिथपर्यंत पोहोचले आहे, त्याचा आम्ही पुढे विचार करू एक वर्षानंतर.
वा. म्हणजे संघाला शताब्दी झालेली आहे, शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्यानिमित्ताने ही चळवळ सुरू झाली आहे. पण ही चळवळ अशीच पुढे अविरत सुरू राहावी ही इच्छा मी या निमित्ताने व्यक्त करते आणि खरंच तुम्हा सगळ्यांचे आभार मानते आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
कला हे एक सशक्त माध्यम असतं, कारण कलेमध्ये समाजमन बदलण्याची ताकद असते आणि मला वाटतं हिंदुत्वाची चळवळ ही या सगळ्यांनी सुरू केलेली आहे. आता आपली जबाबदारी आहे प्रेक्षक म्हणून त्याला साथ द्यायची आणि त्या चळवळीमध्ये उतरण्याची. तर आप-, आपल्या शहरात, आपल्या आजूबाजूला जिथे हे नाटक असेल तिथे नक्की बघायला या. हिंदुत्वाचा एक विचार किंवा आपल्या विचारांना दिशा नक्कीच या माध्यमातून मिळेल. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत पवारसह बागेश्री पारनेरकर, साप्ताहिक विवेक, मुंबई. धन्यवाद.